तीन होते, दोन होते आवडले होते असे.
हा काय
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ते बनवले नाही घरी जाऊन
मग
तर आज पाऊस पडलेला होता आणि पावसामध्ये खूप मासे इकडं पाण्यावरती चढलेले आहेत.
गेले मरून ना रे.
तर त्यासाठी आम्ही आलो होतो. प्रवीण आहे बघा इकडे, प्रवीण आहे आणि पाठीमागे भरत आहे. आम्ही तिघंजण आलो होतो मासे पकडण्यासाठी. तर आमच्याकडे कोणतंही साधन नाही आहे, तर फक्त बॅटऱ्यांच्या साहाय्याने आम्ही आज मासे पकडणार आहे. तर ते mase kase pakadnar आहे ते आपण या व्हिडिओमधून आज बघणार आहे.
दिसणार नाही.
तर चला बघूया. बघा प्रवीण आहे साईडला. तर ते mase kase पकडतायत, कारण मासे पकडण्यामध्ये प्रवीण आहे ना खूप पटायते आणि भरतला अजून काही जमत नाही, नवीन आहे तो, शिकाऊ आहे.
दिसत नाही रे.
आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबून ठेवा आणि व्हिडिओ आवडलाच तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.
कुठे गेला त्या? कुठे मारून गेला काय? हातात मासा किती पकडले? विकत नाही भेटत. मोठं पण त्यांना तुझा फायदा.
हायडा हायडा बॅटरी लावली बाय.
हा बैल आहे ते.
बरं जमतंय का नाही धरायला तुला?
कोणला मला काढत वाचला मग.
काटा टोचला
हा
माती पोचले बरं.
प्रवीणला नसेल टोचत.
मला एक पोचले बाबा, काय सांगतो पण माणूस
डायरेक्ट मारतो का त्यांना
गाजाना मारायला सोपं जातं रे.
तो टोचत ना हाताला.
हम्म आणि ते ना
हा म्हणजे
हो बोल मग काय मरण तिकडे धरला बाय बाय बाय.
तरी चार
आज बॅटरी लावून मासे धर राहिलोय.
मोठा आहे बरं का इकडं.
पुढं
याच्यात
कुठं मोठं आहे?
जास्त मोठा नाही पण महा यांच्यापेक्षा मोठा आहे.
मीडियम आहे का?
हा आता मला पाहू दे.
खडूळ पाण्यात नाही समजत रे.
तुरट्या आणून टाकू आता, तुरट्या आणून टाकू.
हा तसं केलं तर चालेल ना.
हा इकडं पुढं आलं तो. हा तिकडं बाय पाय गेला पाय गेला.
प्रवीणला चॅम्पियन आहे बाबा मासे धरायला.
हा
अरे तो गेला दगडांवर, कोरड्या जागेत गेला पाणी सोडून.
आहे का तिकडं
<laughs>
कसा आहे बा
घे ना, त्याला काय होतं असं मारूनच खातोय ना.
मासच आहे ना त्याचा.
चोपन्न का पण तुम्ही गेले पाय
अ यार मला टाकून जाऊ नका ना.
चाल ना.
आलं हे मित्र असे कसे रे मला टाकून गेले पहा बरं. आता मी कस काय येऊ, माझ्याकडे बॅटरी नाही काय नाही.
हे बघ, बॅटरी लावतो.
हा. नाही तसे मित्र चांगले बरं का मित्रांनो.
ठीक आहे, जाऊ चला.
मित्र चांगले आहे, जीवाला जीव देणार आहे, पण कसं आहे थोडीशी मजाक चालू राहते त्यांची.
तर बघा मित्रांनो, आम्ही या बॅटरीच्या साहाय्याने पकडलेले आहेत मासे. हे बघा,
चिलापी.
चिलापी, काही लोक याला लुत्रे म्हणतात आणि अजून काहीतरी वेगळं नाव आहे, ते माझ्या काही लक्षात नाही आहे. तर आज एवढे आम्ही बॅटरीने पकडलेले आहेत मासे. तर चला आता हे आपण बुजून खाणार आहेत. तर बघूया याची टेस्ट कशी लागते. तुम्हाला जर पकडायचे असेल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पकडू शकता, आम्ही तुम्हाला दाखवलेले आहे. तर जे दुसरे मासे आहेत, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की जे छोटे मासे आहेत ते कसे पकडले जातात, ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. परंतु आज बॅटरीच्या सहाय्याने mase kase pakade ते या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवलेलं आहे.